नगर परिषद नरखेड निवडणूक 2025 दुसऱ्या टप्प्याचे मतदान हे शांततेत पार पडले. कडक पोलीस बंदोबस्त असूनसुद्धा शाळा क्रमांक 3च्या बाहेर परिसरात दिवसभर नागरिकांची, कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची गर्दी दिसून आली. प्रभाग क्रमांक 2, 5 आणि 7 साठी ही मतदान प्रक्रिया होती. प्रभाग क्रमांक 2 मध्ये एकूण मतदारांची संख्या ही 1851 इतकी होती, तर मतदान हे 1248 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 5 मध्ये एकूण मतदारांची संख्या ही 1932 इतकी होती, तर 1178 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच प्रभाग क्रमांक 7 मध्ये एकूण मतदारांची संख्या ही 1404 इतकी होती, तर मतदान हे 932 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. म्हणजेच एकंदरीत तीनही गटातील मतदारांची संख्या ही 5187 इतकी होती, तर 3358 नागरिकांनी मतदान केले. म्हणजेच एकूण मतदान हे 64.70% इतके झाले. 21 डिसेंबर उद्या रविवारला नगर परिषद कार्यालयासमोर जो पेंडॉल टाकला आहे त्या ठिकाणी सकाळी 10 वाजतापासून मतमोजणी होणार आहे. पाहूया उद्या काय निकाल लागतो ते, कोणत्या पक्षाचा अध्यक्ष हा निवडून येतो, हे सर्व आपल्याला उद्याच्या मतमोजणीच्या वेळेस पाहायला मिळेल.